तर जळगाव बाजार समितीमध्ये कांद्याची आवक वाढलेली आहे. आवक वाढल्यामुळे कांद्याचे दर हे 30 रुपये किलोवरती आलेत. गेल्या आठवड्यात कांद्याचे दर 50 ते 60 रुपये किलोपर्यंत पोहोचले होते. मात्र नवीन कांदा बाजारात आल्यामुळे कांद्याची आवक वाढली आहे. गेल्या आठवड्याच्या तुलनेत कांद्याचे दर हे आता निम्म्यावरती आलेत. नवीन कांदा बाजारात आलेला आहे आणि त्यामुळेच आवक मोठ्या प्रमाणात झालेली असल्यामुळे दर सुद्धा आता खाली आलेत. गेल्या काही दिवसांपासून सांगली जिल्ह्यात बदलत्या हवामानामुळे द्राक्ष शेती संकटात आली आहे. हवामान बदलामुळे हातातोंडाशी आलेली द्राक्षबाग वाया जातीये. द्राक्ष घड हे कुजणं किंवा रोगाचा प्रादुर्भाव होणं असे प्रकार समोर येत आहेत. त्यामुळे शेतकरी बागा वाचवण्यासाठी फवारण्या करतायत. सांगली जिल्ह्यात मोठ्या संख्येनं द्राक्ष शेती केली जाते. मात्र गेल्या काही दिवसांपासून बदलतं हवामान ज्यामुळे द्राक्ष पिकालाही फटका बसतोय. गेल्या काही दिवस धुके पडले, त्यामुळे द्राक्षाचे घड हे कुजू लागलेत आणि त्याच्यावरती रोगाचाही प्रादुर्भाव पाहायला मिळतोय. त्यामुळे शेतकरी आपली बाग वाचवण्यासाठी द्राक्ष पिकांवरती औषधांची फवारणी करतोय. संपूर्ण जिल्ह्यामध्ये सध्या ही स्थिती पाहायला मिळतेय.
माझी स्वतःची द्राक्ष शेती 10 एकर आहे, पण ह्या आता वाढतं प्रदूषण आणि झालेले हे म्हणजे हवेच्या प्रदूषणामुळं पर्यावरण असमतोल झाल्यामुळे बाग पिकवणं अतिशय कठीण झालं आहे. आणि आम्ही सोसायटी बँकेच्या कर्जा काढून ह्या बागा उभा केल्या आणि सरकारची ह्या बागेविषयी शेतकऱ्याविषयी असलेली अनास्था ह्यामुळं शेती करणं अतिशय म्हणजे हे होऊन जिकिरीचं होऊन गेले. शेतकऱ्याला बाग तोडायच्याशिवाय पर्यायच राहिला नाही, कारण एकतर वाढते पेस्टिसाईडच्या किमती, वाढती मजुरांची मजुरी वाढली आणि वाढतं डिझेलचं खर्च, ह्यामुळे शेती करणं आणि किंवा द्राक्ष बाग पिकवणं हे अतिशय म्हणजे अतिशय जिकिरीचं काम होऊन गेले. त्यामुळे आमच्याकडे आता हे द्राक्ष शेती काढल्याशिवाय पर्यायच राहिलं नाही. पण असेच जर सरकारची अनास्था या द्राक्षेविषयी किंवा शेतकऱ्याविषयी असेल आणि हे पेस्टिसाईडच्या किमतीवर नियंत्रण नसेल सरकारचं किंवा मजुरी वाढत चालली तर ही राहिलेली शेती पण द्राक्ष शेती धोक्यात येईल आणि द्राक्ष शेती ही म्हणजे नामशेषच होऊन जाईल. आमच्या बागेतलं द्राक्ष शेती संपेल.